रानमसले परिसरात शेर ऐ मैसूर शहीद ए वतन हजरत टिपू सुलतान जयंतीनिमित्त आज भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. टिपू सुलतान जयंतीनिमित्त रानमसलेत भव्य रक्तदान शिबिर, नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग.
Today News महाराष्ट्र बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
नुरानी मशीद येथे सकाळी नऊ ते दुपारी चार वाजेपर्यंत चाललेल्या या रक्तदान शिबिराला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळाला. रक्तदान कोणताही धर्म नसतो, माणुसकीचं रक्तातलं नातं जपण्याचा सुंदर संदेश या शिबिरातून देण्यात आला. अल बुराक ग्रुप रानमसले यांच्या वतीने या सामाजिक उपक्रमाचे आयोजन करण्यात आले.
وعلى آله وأصحابه ذوي الخير والإحسان. أما.
आयोजकांनी अधिकाधिक युवांनी रक्तदान करून मानवतेची सेवा करण्याचे आवाहन केले. नागरिक, युवक आणि सामाजिक बांधिलकी जपणाऱ्या कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने सहभागी होत कार्यक्रमाला विशेष उत्साह मिळाला. रानमसले येथील हे रक्तदान शिबिर हजरत टिपू सुलतान यांची जयंती साजरी करण्याचा अनोखा आणि प्रेरणादायी मार्ग ठरला. उपस्थित प्रमुख पाहुणे जहांगीर सय्यद उद्योजक, तौफिक नदाफ उद्योजक, मोला नदाफ उद्योजक, राम काळे समाजसेवक, आकाश गडघाटे शिवसेना शिंदेगट, अजलफ शेख ग्रामपंचायत सदस्य रानमसले, माजी ग्रामपंचायत सदस्य राजदादा गरड, संघपाल गजघाटे ग्रामपंचायत सदस्य रानमसले, अल बुराक ग्रुप संस्थापक अनवर शेख, अध्यक्ष अमीर शेख, उपाध्यक्ष इरफान शेख, मुस्लिम जमात रानमसले.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच Today News महाराष्ट्र चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवा.